बाबा शंकरा, मी 10 दिवस समाधीत बसण्याचे ठरविले आहे. दर्शन घेण्याच्या आर्त इच्छेने कोणी भक्त आल्यास माझ्या समाधीत भंग न पडू देता त्याला शांतपणे दर्शन करवा. साप चावून मृत झालेले कोणी आल्यास त्यांना मी समाधीमध्ये असल्याचे सांगून मृतदेहास नदीच्या प्रवाहात अथवा जमिनीत पुरून ठेवावे अशी माझी आज्ञा आहे असे सांगावे. श्री पळणीस्वामी बसलेल्या आसनावर समाधीस्थ झाले. मी आणि माधव दोघे मिळून येणाऱ्या भक्तांना दुरून अत्यंत शांतपणे दर्शन घडवून आणीत होतो. दर्शनास आलेल्या काही भक्तांनी तांदूळ, डाळ, पीठ असे काही साहित्य अर्पण करण्यासाठी आणले होते. ते पाहून माधवाने स्वयंपाक करण्याचे ठरविले. सरपणासाठी उपयोगात आणण्यासाठी त्याला जवळच पडलेले एक मोठे नारळाच्या झाडाचे पान दिसले. ते आणण्यासाठी तो त्या पानाजवळ गेला. त्याच्याबरोबर एक भक्तसुद्धा होता. माधवाने ते पान उचलून खांद्यावर ठेवले. इतक्यात त्या पानाखाली बसून विश्रांती घेत असलेला एक सर्प त्याला रागाने कडकडून चावला. त्या सर्पाचे विष इतके दाहक होते की माधव तत्काळ काळा निळा होऊन मृत झाला व जमिनीवर पडला. दोघा तिघांनी मिळून त्याला गुहेजवळ आणले. ते दृश्य पाहून मी अत्यंत घाबरून गेलो होतो. काय करावे सुचेना. तेव्हा स्वामींच्या आदेशानुसार त्याला जमिनीत पुरून ठेवण्याचे ठरवून एक खड्डा खोदण्यास सुरुवात केली. त्या खड्ड्यात मी मृतदेह ठेवून आलो. तेवढ्यात तेथील गावातील काही लोक एक 17-18 वर्षाच्या सर्पदंशाने मृत झालेल्या मुलास घेऊन आले. आधी माधवाची दुर्घटना, नंतर ही दुर्घटना पाहून मला रडू आवरेनासे झाले. मी कसे बसे त्यांना स्वामींची आज्ञा सांगितली. गावातील लोकांनी गुहेजवळच एक खड्डा खोदून त्यात त्या मुलास झोपविले. दररोज स्वामींच्या दर्शनाला 3-4 लोक येत असत. त्यांना मी दर्शन घडवून आणीत असे. असे 10 दिवस गेले. 11व्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर श्री पळणीस्वामी आपल्या समाधीतून बाहेर आले आणि माधवा माधवा अशा हाका मारू लागले. मी रडत रडत झालेली घटना त्यांना सांगितली. स्वामींनी मला समजवले. त्यांनी योगदृष्टीने माझ्याकडे पाहिले तेव्हा माझ्या पाठीच्या कण्यात थोडे चलनवलन झाल्यासारखे मला वाटले व ते दुखू लागले. नंतर पुन्हा एकदा अगदी प्रसन्न चित्ताने माझ्याकडे पाहिले आणि माझी सारी वेदना नष्ट झाली. स्वामी मला म्हणाले, बाबा शंकरा, माधवाला श्रीपाद श्री वल्लभांचे दर्शन स्थूल शरीराने होणार नव्हते. त्यामुळे त्याचे सूक्ष्म शरीर गेल्या 10 दिवसापासून कुरवपुरात असलेल्या श्रीचरणांच्या सानिध्यात आहे. काही झाले तरी त्याची इच्छा पूर्ण झाली. श्रीपाद श्री वल्लभांची लीला अगाध आहे. ती कोणी ओळखू शकत नाही. काळ, कर्म, कारण यांचे रहस्य कोणी जाणू शकत नाही, हेच खरे. माधवाला पुन्हा स्थूल शरीरात आणण्याचे काम प्रभूंनी माझ्याकडे सोपवले आहे, असे श्री पळणीस्वामी म्हणाले. स्वामींच्या आदेशानुसार माधवाचा मृतदेह बाहेर काढून आणला व दक्षिणेकडील घनदाट असलेल्या ताडाच्या झाडाजवळ जाऊन मोठ्याने म्हटले, माधवास दंश केलेल्या नागराजा, श्रीपाद श्री वल्लभांच्या आदेशानुसार तू पळणीस्वामींजवळ ये. श्री पळणीस्वामींनी आपल्या वस्त्रातून 4 कवड्या काढल्या व त्या मृतदेहाच्या चारी बाजूस ठेवल्या.
थोड्याच वेळात त्या कवड्या उंच उडाल्या व आकाशात चारी दिशांनी गेल्या. 5-10 मिनिटातच उत्तरेकडून एक साप आला. स्वामींच्या 4 कवड्या त्याच्या फण्यात रुतून बसल्या होत्या. त्यामुळे तो त्रस्त होऊन फुसफुस करत आला. स्वामींनी माधवाच्या शरीरातील विष काढून घेण्यास सांगितले. सर्पदंश ज्या ठिकाणी झाला होता तेथूनच त्या सर्पाने सर्व विष काढून घेतले. श्री पळणीस्वामींनी श्रीपाद श्री वल्लभांना मनोमन नमस्कार केला व त्या सर्पावर मंत्रोदक शिंपडले. सर्पाने स्वामींना नमस्कार केला व त्यांच्या 3 प्रदक्षिणा घालून निघून गेला. श्री पळणीस्वामी म्हणाले, अरे शंकरा, हा सर्प गेल्या जन्मी एक स्त्री होता. तिने आयुष्यात थोडे पुण्य थोडे पाप केले होते. तिने एका दत्तभक्ताला जेव घातले होते. हा पुण्याचा भाग होता. यथाकाली तिने देह सोडल्यावर यमदूत तिला यमराजाकडे घेऊन गेले. तिला यमराज म्हणाले, तू एकदा एका दत्तभक्तास जेवण दिले, त्याचे विशेष पुण्य तुला लाभले आहे. तुला पाप प्रथम भोगायचे आहेत की पुण्य? ती स्त्री म्हणाली, थोडे आहे ते मी प्रथम भोगते. त्याप्रमाणे तिला पाप योनीत सर्पाच्या योनीत जन्म मिळाला. तिची वृत्ती सर्वांना हानी करण्याची असल्याने वाटेत जो कोणी आडवा येईल त्याला ती चावत असे. ती स्त्री मानव जन्मात रजोगुणी असल्याने तिच्या केवळ जवळ गेलेल्या माधवास तिने दंश केला होता. तिच्या पूर्वपुण्याईनेच माधवास तिने दंश केला. मात्र माधव पूर्वजन्माच्या पापामुळे मरणासन्न अवस्थेत गेला. कालांतराने श्रीपाद श्री वल्लभांच्या कृपेने त्या स्त्रीची सर्पयोनीतून मुक्तता झाली. श्री दत्तप्रभू अल्पसंतोषी आहेत. थोड्या सेवेतच ते भक्तांना प्रसन्न होऊन अमाप फळ देतात. श्री दत्तांच्या नावाने कोणत्याही व्यक्तीस अन्नदान केल्यास जर ती व्यक्ती योग्य असेल तर त्या अन्नदानाचे विशेष फळ लाभते. अन्नाच्या थोड्या भागाने मन बनते. अन्नदात्याचे मन, बुद्धी, चित्त, अहंकार, शरीर मंगल स्पंदनाने भरून जाते. त्यामुळे त्याच्यात लोकांना आपणाकडे आकृष्ट करण्याची शक्ती उत्पन्न होते. पुढे पळणीस्वामी म्हणाले, इच्छित वस्तूची समृद्धी म्हणजे लक्ष्मीचा कृपा कटाक्ष. ही सृष्टी सगळीच सूक्ष्म स्पंदनाने, सूक्ष्म नियमांनी चालत असते. श्रीपाद श्री वल्लभांचे नामस्मरण लक्ष्मी, धन, ऐश्वर्य, समाधान प्रदान करणारे आहे. त्यांच्या अनुग्रहितांच्या भाग्याचे काय वर्णन करावे. श्रीचरणाच्या अनुग्रहानेच 10 दिवस जमिनीत पुरलेल्या माधवाच्या शरीरास काही झाले नाही. त्याला प्राणदान करणाऱ्या श्रीपाद श्री वल्लभांची करुणा, दया, भक्तप्रेम हे शब्दांनी वर्णन करता येणार नाही. माधवामध्ये चैतन्य येऊ लागले. त्याने तहान लागल्यामुळे पाणी मागितले. श्री पळणीस्वामींनी त्याला समजावून प्रथम तूप पिण्यास दिले. ते घेतल्यावर फळांचा रस दिला आणि त्यानंतर थोड्या वेळाने पाणी दिले. माधव पुनर्जीवित झाल्याने आमच्या आनंदाला सीमा राहिली नाही. माधवाने आपला अनुभव सांगण्यास सुरुवात केली. मी सूक्ष्म शरीराने कुरवपुरात पोचलो आणि श्रीपाद श्री वल्लभांचे दर्शन घेतले. श्रीपाद श्रीवल्लभ आजानुबाहू आहेत.
त्यांचे नेत्र विशाल आहेत. त्या नेत्रांमध्ये जीवांच्या प्रती करुणा, दया, प्रेम निरंतर प्रवाहित होत असते. मी स्थूल देहधारी नसल्यामुळे तेथील स्थूल देहधारी भक्तांना मी दिसत नव्हतो. श्रीपाद श्रीवल्लभांनी कुरवपुरातील त्या द्वीपाच्या मध्यभागी जा अशी आज्ञा केली. मी श्री वल्लभांचे नामस्मरण करीत त्या द्वीपाच्या मध्यभागातून खोलामध्ये गेलो. भूमीमध्ये खोलात भूकेंद्राजवळ अनेक प्रासाद वरांडे असल्यासारखे भासले. ते पाताळ लोकच आहे अशी खात्री झाली. स्थूलता पाहणाऱ्याला स्थूल रूप पदार्थच दिसतात. माझ्यासारख्या सूक्ष्मरूपधारित शरीराला सूक्ष्म रूपात असलेले लोक दिसले. तेथे असणारे लोक नाग जातीचे असून कामरूप धारण केलेले होते. त्यांना इच्छा असलेले रूप धारण करण्याची शक्ती होती. त्यांना साधारणतः नाग रूपातच संचार करणे आवडे. तेथे मी अनेक महासर्पांना पाहिले. काही सर्पांना हजार फणे होती. फण्यांवर मणी असून त्या मणीतून दिव्य तेज प्रसारित होत होते. अन्य नाग योग मुद्रेत असल्यासारखे फणे उकलून मौन मुद्रेत होते. आश्चर्य असे की त्याच्यातच एक महासर्प होता. त्या सर्पाला हजार फणे होते. त्या महासर्पावर श्रीपाद श्रीवल्लभ महाविष्णूंसारखे शयन करीत होते. तेथे असलेले महासर्प वेदगान करीत होते. चिदानंद स्वरूप स्वामी ते गायन ऐकत होते. माझ्या बाजूला असलेल्या एका महासर्पाने श्री दत्तप्रभूंचा महिमा सांगण्यास सुरुवात केली. तो म्हणाला, श्री दत्तप्रभू नेपाळ देशात असलेल्या चित्रकूटातील अनसुया पर्वतावर अत्री अनसुयाच्या पुत्र रूपाने पूर्वयुगात अवतरले. ते अवतार न संपवता सूक्ष्म रूपात निलगिरी शिखरावर, श्रीशैल शिखरावर, शबरगिरी शिखरावर, सह्याद्रीमध्ये संचार करीत असतात. त्यांनी नाथ संप्रदायातील गोरक्षनाथांना योग मार्गाचा उपदेश दिला. ज्ञानेश्वर नावाच्या योग्याला खेचरी मुद्रेत बसलेल्या निराकार योगी रूपात दर्शन दिले. श्री दत्तप्रभू देशकालाहून अतीत आहेत. श्री प्रभूंच्या सानिध्यात आम्हाला भूत, भविष्य, वर्तमान हे वेगवेगळे दिसत नाहीत. सगळेच नित्य वर्तमानच दिसते. तो महासर्प पुढे म्हणाला, माधवा, आम्हाला कालनाग ऋषी म्हणतात. श्री दत्ताने हजारो वर्ष राज्याचे परिपालन केल्यानंतर त्यांनी त्यांच्या रूपास गुप्त ठेवण्याचा विचार केला. ते काही वर्ष नदीमध्ये अदृश्य राहिले. त्यानंतर ते पाण्यावर आले. आम्ही अनुचर परत आमच्याबरोबर येतील म्हणून तेथेच वाट पाहत राहिलो, परंतु ते आमच्यापासून लपण्याचा प्रयत्न करीत होते आणि हे आम्हाला कळत होते. ते परत जलसमाधीत जाऊन थोड्या कालांतराने वर आले. यावेळेस मात्र त्यांच्या हातात मधुपात्र होते. दुसऱ्या हातात 16 वर्षाची सुकन्या होती. मधुपान करून सदैव गुंगीत असणाऱ्या आणि स्त्रीच्या दास्यात असलेल्या व्यक्तीस आपण आत्तापर्यंत भ्रमाने आपले दैवत मानले होते. या विचाराने आम्ही तेथून परतलो. त्याचवेळी ते दोघेही अदृश्य झाले.
आणि अदृश्य झाल्यावरच आम्हाला ज्ञानोदय झाला. त्यांच्या हातातील मधुपात्र म्हणजे योगानंद स्वरूप असलेले अमृत आणि ती स्त्री शक्ती म्हणजे अनघा लक्ष्मी देवी आहे याचे आम्हाला स्मरण झाले. पुनरपी त्यांनी ह्या भूमीवर अवतार घ्यावा यासाठी आम्ही घोर तपस्या केली. आमच्या तपस्येचे फलस्वरूप श्री दत्तात्रेयांनी पीठिकापुरात श्रीपाद श्री वल्लभ नावाने अवतार घेतला. श्री दत्तात्रेय प्रभू त्या दिवशी ज्या जागेत स्नानासाठी पाण्यात उतरले होते तीच जागा म्हणजे आजचे परमपवित्र कुरवपूर. ते जलसमाधीमध्ये असताना आम्ही सुद्धा आमच्या सूक्ष्म स्पंदनाने ह्या सूक्ष्म लोकात योग समाधीमध्ये होतो. कौरवांचा आणि पांडवांचा मूळ पुरुष कुरु महाराजाला ज्ञानोपदेश झालेले कुरवपूरच हे पवित्र स्थान आहे. बाबा माधवा, ह्या कुरवपुराचे महात्म्य वर्णन करण्याचे सामर्थ्य आदिशेषास सुद्धा नाही. श्रीपाद श्री वल्लभांच्या चरणांना मी अत्यंत नम्र भावाने नमस्कार केला. त्यावेळी प्रभू अत्यंत करुणापूर्ण अंतरंगाने म्हणाले, वत्सा, हे दिव्य भव्य दर्शन फार मोठा अलभ्य योगच आहे. तुला बोललेला एक सर्प येणाऱ्या शताब्दीत ज्योतिरामलिंगेश्वर स्वामी या नावाने अवतरून ज्योतिरूपानेच अंतर्ध्यान पावेल. तुझ्याशी बोललेला दुसरा महासर्प सदाशिव ब्रोंद्र या नावाने येणाऱ्या शताब्दीत भूमीवर अवतार घेऊन अनेक लीला दाखवेल. श्री पीठिकापूर सुद्धा माझे अत्यंत प्रिय स्थान आहे. पीठिकापुरात मी जन्मलेल्या माझ्या मातेच्या गृहातच माझ्या पादुकांची प्रतिष्ठापना होईल. माझा जन्मकर्म अत्यंत दिव्य आहे. ते एक गोपनीय रहस्य आहे. तू श्री पीठिकापुरातील माझ्या पादुका प्रतिष्ठास्थळापासून पाताळात जाऊन तेथील तपोनिष्ठ असलेल्या कालनागाची भेट घेऊन ये. श्री पळणीस्वामी मंदहास्याने म्हणाले, बाबा माधवा, पीठिकापुरातील कालनागांविषयी चर्चा नंतर करू. आपण सत्वरच स्नानाची पूर्ती करून ध्यानास बसावे अशी श्रीपादांची आज्ञा आहे.